गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. नगर शहरातील भिंगार परिसरामध्ये हद्दपार केलेल्या एका सराईत गुन्हेगारानं पुन्हा एकदा दहशत माजवली आहे. भाग्यलक्ष्मी लॉनच्या मागील रस्त्यावर सावतानगर परिसरात विक्की तन्वर आणि त्यांच्या गरोदर पत्नीवर प्राणघातक हल्ला केला गेलाय. या हल्ल्यात पती पत्नी दोघेही जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात घेऊन जाणाऱ्या वाहनाचीही आरोपींनी तोडफोड केली आहे. विक्की तन्वर यांच्या माहितीनुसार भिंगार परिसरातील सराईत गुन्हेगार अक्षय हंपे आणि त्याच्या टोळीनं हा हल्ला केलाय. विशेष म्हणजे आरोपी अक्षय हंपे यानं हवेत गोळीबार देखील केल्याचं तन्वर यांनी म्हटलंय.
अ, सर, मी मिसेसला घेऊन आहे ना अ, दवाखान्यात जात होतो सिव्हिल हॉस्पिटलला. तर तिथं मला पोरांनी अडवलं. अ, जवळजवळ चाळीस पन्नास पोरं होते. तर त्यांनी डायरेक्ट गाडी फोडायचं चालू केलं. तेव्हा ही उतरली का तर मग अ, परत पुढचे काचेवर मोठे मोठे दगडं टाकले त्यांनी आणि मला पण मारहाण केली, हिला पण मारहाण केली, हिला पण अ, हिला पण मारले. ही अ, स- भाग्यलक्ष्मी लॉनच्या पाठीमागच्या साईडला सावतानगरमध्ये त्यांनी गोळी फायर केली वाटतं हवेमध्ये. अक्षय आंबे म्हणून पोरगं होतं, ते म्हणतो तो अक्षय आंबे मी भिंगारचा बाप आहे, मी भिंगारचा बाप आहे.
या हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या गरोदर महिलेलाही तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं गेलंय. रात्री उशिरापर्यंत भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. दरम्यान या हल्ल्यातील मुख्य आरोपी अक्षय हंपे याच्यावर यापूर्वीच भिंगार कॅम्प पोलिसांनी हद्दपारीची कारवाई केली आहे. असं असतानाही हद्दपार असलेला हंपे पुन्हा भिंगार परिसरात येऊन तन्वर दाम्पत्यावर प्राणघातक हल्ला करत परिसरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. अशा गुन्हेगारांवर लवकरात लवकर पोलिसांनी कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.